अखेर अण्णा हजारे उपोषण करणार, तारीखही ठरली, दोन वर्ष होऊनही अंमलबजावणी नाही, मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात एकीकडे लोकायुक्त सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलेलं असून दुसरीकडे याच कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलेला आहे. भ्रष्टाचारमुक्त भारत आणि लोकायुक्त कायद्यासाठी लढा उभारणाऱ्या ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहिले आणि या पत्रात लोकायुक्त विधेयकाच्या अंमलबजावणीसाठी आपण उपोषण करणार असल्याचं सांगत थेट उपोषणाची तारीख जाहीर केली आहे. राज्य सरकारकडून लोकायुक्त कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पुन्हा एकदा अण्णा हजारे उपोषणाचे शस्त्र बाहेर काढणार असून आपण आमरण उपोषण करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राळेगण सिद्धी येथील यादवबाबा मंदिरात ते उपोषण करणार आहेत. महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीसला विधानसभेत आणि पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसला विधान परिषदेत लोकायुक्त विधेयक मंजूर केलेलं आहे. मात्र तब्बल दोन वर्ष होऊन देखील या कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने अण्णा हजारे उपोषण करणार आहेत. दरम्यान लोकायुक्त कायद्याची अंमलबजावणी होत नसून सरकारची इच्छा दिसत नसल्याने उपोषणाला बसण्याची वेळ येत असल्याचं अण्णांनी पत्रात म्हटलेलं आहे. दरम्यान अण्णा हजारे यांनी दोन हजार अकरामध्ये लोकायुक्त कायद्यासाठी मोठं जनआंदोलन उभारलं होतं. भ्रष्टाचारमुक्त भारताचा नारा देत अण्णांनी उभारलेल्या आंदोलनास देशभरात मोठा पाठिंबा मिळालेला आहे आणि त्यानंतर देशात आणि महाराष्ट्रात सत्तापालट झाल्याचं पाहायला मिळतंय.
राज्यात सशक्त लोकायुक्त कायदा अंमलात यावा यासाठी विधानसभा, विधान परिषदेत हा कायदा पास झाला. आम्ही एवढा त्याच्यावर जोर दिला, पास झाला. आता पास झाल्यानंतर केंद्राच्या म्हणण्याप्रमाणे जे पास झाला तुम्ही कायदा करायला पाहिजे, यांनी केंद्राकडे पाठवला आणि ते केंद्राकडे गेलं आणि अजून पडलंय आणि हे त्याच्यात काही करत नाही. एक तर तुम्ही करायला पाहिजे, नाही तर त्यांनी करायला पाहिजे. जनतेचा प्रश्न आहे, जनतेच्या हितासाठी येते. एवढा सुंदर कायदा आहे. इथं म्हटलंय लवकरात लवकर सशक्त लोकायुक्त कायदा अंमलात आणण्यासाठी माझे शासन कटिबद्ध आहे, मुख्यमंत्री म्हणतात. आणि हे पाठवून परत ते काही करत नाही. आता फक्त जीवनाला पूर्णविराम, जनतेच्या हितासाठी, जनहितासाठी. आता दुसरं काही करायचं नाही. तुमचा तुम्हाला लकलाभ. सरकार कायदे करण्यासाठी आहे, विधान परिषद किंवा विधानसभा कायदे करण्यासाठी करत नसेल तर आम्ही जीवनाला पूर्णविराम. मी तीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पुन्हा माझे आमरण उपोषण सुरू करत आहे. शरीरात प्राण आहे तोपर्यंत शेवटचं उपोषण चालू राहील.
आता विचारतो.
मी एवढे वर्ष, हे सात आठ वर्षापासून प्रयत्न करतो. तुम्ही जनहिताच्या कामासाठी जर बसलात आणि कायदे जर जनहिताचे असतील तर का करायला अड- अडचण आहे तुम्हाला?
मग हे जाणून बुजून
काय कायदे करण्यासाठी तर बसलात तुम्ही.
जाणून बुजून उशीर करताय का? जाणून बुजून उशीर लावताय का?
तसं मला आरोप करता येणार नाही.
ठीक आहे.
तुम्ही तुम्ही संदर्भ लावा काय करायचं.
Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.